शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. राष्ट्र सेवा दल आणि परिवर्तन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरशालेय चित्रकला स्पर्धा 2023 उत्साहात संपन्न. प्राध्यापक मधु दंडवते आणि साथी लक्ष्मण जाधव यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राष्ट्र सेवा दल आणि परिवर्तन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरशालेय चित्रकला स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत नरेपार्क मैदान, परेल, मुंबई 400012 या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेची सुरुवात साने गुरुजी यांच्या खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीताने करण्यात आली. यावेळी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या प्रतिमेस अनिल गंगर तर साथी लक्ष्मण जाधव यांच्या प्रतिमेस जवाहर नागोरी यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. या स्पर्धेला मुंबईतील 65 शाळातील जवळपास 2500च्या वर स्पर्धकांनी भाग घेतला होता. या सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ स्पर्धा संपल्यावर 1.5 तासांनी करण्यात आला. यात 60 स्पर्धकांना गौरविण्यात आले. या विजयी स्पर्धकांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि त्यांचं चित्र फ्रेम करून देण्यात आले. या स्पर्धेचे विजयी स्पर्धक निवडण्यासाठी निलेश घागरे यांच्या नेतृत्वाखाली 20 परीक्षकांनी आपले योगदान दिले होते. या चित्रकला स्पर्धेचे प्रमुख पाहुणे IRS अधिकारी समीर वानखडे यांनी भेट दिली. या स्पर्धेला मुंबई पोर्ट ट्रस्टच्या ट्रस्टी कल्पना देसाई, अपना बाजारचे अध्यक्ष श्रीपाद फाटक, उपाध्यक्ष अनिल गंगर, कार्यकारी संचालक विश्वनाथ मलुष्टे, संतोष सरफरे, संचालक शरद फाटक, अनिल ठाकूर, अपना बँकेचे अध्यक्ष अविनाश सरफरे, संचालक महेश मलुष्टे, लालबागचा राजाचे सरचिटणीस सुधीर साळवी, माजी नगरसेवक सचिन पडवळ, शाखा प्रमुख मिनार नाठाळकर, बेस्ट कामगारांचे नेते सुहास नलावडे, म्युनिसिपल कामगारांचे नेते रमाकांत बने, गोदी कामगारांचे नेते मारुती विश्वासराव, KEM हॉस्पिटलचे नेफ्रोलॉजी डिपार्टमेंटचे प्रमुख डॉक्टर तुकाराम जमाले, ज्येष्ठ समाजवादी कार्यकर्ते जवाहर नागोरी, सुहास कोते आदी उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिवर्तन मुंबईचे संस्थापक जगदीश नलावडे, परिवर्तनच्या अध्यक्षा सारिका साळुंके, सरचिटणीस केतन कदम, प्रमुख कार्यकर्ते राजेश मोरे, राज तोरसकर, वैशाली साळुंके, स्वप्नील कदम, अविनाश बने, प्रवीण सुखी, हेमंत बिडवे, योगेश कांबळे, गणेश साळुंके यांनी विशेष प्रयत्न केले. या स्पर्धेचे सूत्रसंचालन सुधीर वाणी यांनी केले. रुईया कॉलेजचे NSS विद्यार्थी, मान्यवर, कार्यकर्ते, सभासद, शुभेच्छुक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
कारण आज कमीत कमी 2500 मुलांना बघून चित्र स्पर्धा परीक्षे इथे सर्व मुलांनी जे आपल्या देशाचे खरे नायक आहेत, सायंटिस्ट, शेतकरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची सर्वांची स्मृती बघून खूप बरं वाटलं की आज आपल्या देशात खरं नायक कोण आहेत, खरं हिरो कोण आहेत हे लोकांना आणि विशेषतः मुलांना माहीत आहे. मला आमच्या सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांनी सुंदर ऑर्गनायझेशन करून दाखवलेलं आहे आणि जे एक्झामिनर्स आणि त्यानंतर जे शिक्षक आहेत, शिक्षक वर्ग आहेत, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. My wishes to them. I will again come next year. All the very best. Vande Mataram. Jai Hind.
बोलू. हे खरं आंतरशालेय चित्रकला स्पर्धेचं आमचं 13 वर्ष आहे. समोर गेली 13 वर्ष एक राबवत आहे. दरवर्षी आपण राष्ट्र सेवा दल आणि परिवर्तन मुंबई यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करतो. राष्ट्र सेवा दल ही आमची मातृसंस्था आहे खरी आणि त्यांच्या अंतर्गत या सगळ्या सगळ्या संस्था समाज विचारायला मानणाऱ्या संस्था आहेत, त्यातली एक परिवर्तन आहे म्हणून राष्ट्र सेवा दल आणि आमच्या परिवर्तनच्या वतीने आम्ही हे कार्यक्रम करतो. हे जन्मशताब्दी वर्ष आहे मधु दंडवते यांचं आणि आमचे प्रेरणास्थान साथी लक्ष्मण जाधव. आम्ही सर्व ॲक्टिव्हिटी त्यांचं दरवर्षी स्पर्धा असतात ते त्यांच्या स्मृती प्रित्यर्थच घेत असतो. आज यावेळी योगायोग असा की त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि नाना जे आम्हाला प्रिय आहेत, लक्षात घेणे आदर्श आहेत आमच्यासाठी आहेत, त्यांचाही जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यांच्या निमित्तानं आपण या स्पर्धाचं आपण आयोजन केलं होतं. या स्पर्धेला जवळजवळ चांगला रिस्पॉन्स मिळाला. मुंबईतल्या 60-70 शाळांत भाग घेतला होता. 2500च्या वर स्पर्धकांनी भाग घेतला होता. आता आपण त्यातले प्रत्येक गटात 1560 बक्षिसं काढली होती. कार्यकर्तेही 150च्या वर काम करत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर कार्यकर्त्यांची संख्या फार लागते आणि आपल्या घरातलं काम आहे अशा यांनी वृत्तीने तो काम करतो तरच हे कार्यक्रम सक्सेस होतात. आणि अशा पद्धती स्पर्धा घेण्याचा अधिकार परिवर्तन मुंबईलाच आहे असं मी ठामपणे म्हणतो. कारण का आंतर असल्या टाईपच्या स्पर्धा राजकीय पक्षांनी सुद्धा राबवल्या किंवा वेगवेगळ्या मोठमोठ्या संस्थांनी वापरल्या, तर आमच्याकडे सगळ्या आर्थिक सुविधाही कमी आहे, बाकीच्या सगळ्या सुविधा कमी आहे. त्या सगळ्या अपुऱ्या सुविधा असूनसुद्धा कार्यकर्त्यांचा जोम फार महत्त्वाचा आहे आणि कार्यक्रमाची जी जिद्द त्याच्यामुळे या आम्ही स्पर्धा यशस्वी करू शकलो. अशाच होत जातील एवढी इच्छा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?